स्वच्छ महाराष्ट्र अभियान नागरिक स्वच्छता ही सेवा 2024, स्वभाव स्वच्छता, संस्कार स्वच्छता, स्वच्छता अभियान या अंतर्गत आपण आता या ठिकाणी माननीय आयुक्त डोईफोडे सर आणि सर्व कर्मचारी, अधिकारी यांच्या वतीने या ठिकाणी आपण शपथ घेत आहे. तर सर्वांनी हात पुढे करावा आणि माझ्या मागे शपथ म्हणावी ही विनंती. मी शपथ घेतो की मी स्वतः स्वच्छतेच्या बाबतीत जागरूक राहील आणि त्यासाठी वेळही देईल. तर प्रत्येक आठवड्यातून 2 तास श्रमदान करून स्वच्छतेच्या या संकल्पाला पूर्ण करीन. मी स्वतः घाण करणार नाही आणि दुसऱ्यालाही करू देणार नाही. सर्वप्रथम मी स्वतःपासून, माझ्या कुटुंबापासून, माझ्या गल्ली वस्तीपासून, माझ्या गावापासून, तसेच माझ्या कार्यस्थळापासून या कामास सुरुवात करेन. मला हे मान्य आहे की जगामधील जे देश स्वच्छ आहेत त्याचे कारण त्या ठिकाणचे नागरिक व घाण करू देत नाही. या विचारांना मी गावोगावी आणि गल्लोगल्ली स्वच्छ भारत मिशनचा प्रचार करेन. मी आज जी शपथ घेत आहे ती आणखी 100 लोकांनाही घ्यायला लावेल. तेही माझ्यासारखेच स्वच्छतेसाठी 100 तास देतील यासाठी मी प्रयत्न करेन. मला माहीत आहे की स्वच्छतेच्या दिशेने टाकलेले माझे हे एक पाऊल संपूर्ण भारत देशाला स्वच्छ करण्यासाठी मदत करेल. जय हिंद.